सिंदखेड गाव जरा उशिरा स्थलांतरित झालं.
दक्षिण सोलापुरात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. सिंदखेड, हत्तूर अशा गावांना पूर आलेला आहे आणि या पूरग्रस्तांना मदतीसाठी दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख हे पूरग्रस्तांना विचारपूस करत आहेत. एकंदरीत प्रशासनाच्या वतीने कशी तयारी करण्यात आलेली आहे, आमदार सोबत आपल्या सोबत आहेत, माहिती जाणून घेऊया. साहेब, आपण आज भेट दिलेली आहे, काय परिस्थिती आहे आणि प्रशासनाकडून काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
सोमवार पासून, सोमवारी सकाळी जवळपास 2 लाख क्युसेस पाणी सीना नदीत सोडलंय हे समजल्यापासून प्रत्येक सीना नदीच्या काठाच्या गावाला जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला सावध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक परिवार, अनेक गावं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. सिंदखेड गाव जरा उशिरा स्थलांतरित झालं. त्यांना वाटलं नव्हतं की आपण एवढ्या अडचणीत येऊ, परंतु तिथं असताना सुद्धा प्रशासनानं, अनेकांनी, संस्थेने सुद्धा मदत करून त्यांना सर्व पुरवठा केलेला आहे. सिंदखेडची सर्व मंडळी आता आहेरवाडीच्या प्रशालेमध्ये आलेले आहेत. प्रशासन सुद्धा पूर्ण सक्षमतेने त्यांच्या पाठीशी आहे. अनेक संस्था सुद्धा, व्यक्ती असतील, संस्था असतील, त्या सुद्धा यांना मदत करतायत. मी प्रत्येक नागरिकाची चौकशी केली आहे, इथं काय अडचणी आहे का? इथं कुणाचीही कसली अडचण नाही, म्हणजे खाण्यापिण्याची अडचण नाही. शौचालयाची अडचण होती, तेही 2 शौचालय मागवले, फिरते शौचालय मागवलेले आहेत. अंधरा पांघराची सुद्धा सोय झालेली आहे. अनेकांनी कपडे सुद्धा दिलेले आहेत. हे सगळ्या सोयी झालेत. आता फक्त राहतं जनावरांचा, मुक्या जनावराला चाऱ्याची अडचण आहे. जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार याच्यासाठी प्रयत्न करतात. वेगळ्या ठिकाणी स्थानिक काही लोकांनी सुद्धा चारा त्यांच्या त्यांच्या परीनं दिलेला आहे. त्यांचं सुद्धा मी या बाधित नागरिकांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. सगळ्यात महत्वाचं, आता आज सुद्धा जवळपास 1.5 लाख क्युसेस पाणी सीना नदीत सोडलंय. भीमा नदीमध्ये 1 लाख क्युसेस पाणी आहे. मी संपूर्ण नागरिकाला, भीमा नदी काठ असेल किंवा आता सीना नदी काठ असेल, सर्वांनी आता जागृत राहणं गरजेचं आहे. आत्ताच मूळ घरी जाऊ नका. सीना नदीच्या काठचे जे सर्व नागरिक वर आलेले आहेत त्यांनी खाली आता घराकडे जाण्याचं घाई करू नये, कारण जवळपास 1.5 लाख क्युसेस पाणी परत सोडलेलं आहे आणि परत आणखी पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. पुराचा धोका आपल्या आणखी वाढलेला आहे आणि म्हणून कुणी नागरिकांनी आता परत घरी जाऊ नये, सुरक्षित ठिकाणी आता आहे तिथंच राहावं. ज्या गावाला नातेवाईकाच्या गावाला गेला तिथंच आता थांबावं. आपली स्वतःची थोडी गैरसोय होते, पण निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. पुढच्या काळात मात्र सर्व 100% पिकाचं नुकसान झालंय, किंबहुना ऊसाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अनेक घरांची पडझड झालेली आहे. जे जुनी घरं होती ते पाणी गेल्यामुळे पूर्ण किंबहुना घरगुती सामान, आता घरातलं सगळं लागणारं सामान सुद्धा अनेकांच्या घरामध्ये 3-3 4-4 5-5 फूट पाणी अनेकांच्या घरात आहे. मला असं वाटतं की आता सरकारने खूप यांच्या खंबीरपणे पाठीशी उभाच राहिलं पाहिजे आणि सरकार उभा राहील याची मला खात्री आहे.
साहेब, आता पूर येऊन गेलेला आहे, आरोग्य म्हणजे धोका निर्माण झालेला आहे रोगराई पसरण्याचा, या प्रकारे आरोग्य टीमकडून कसे उपाययोजना करण्यात येत आहे?
आरोग्य विभागाला तात्काळ आता फवारणी करायच्या सूचना दिलेल्या आहेत. वीज मंडळाने सुद्धा आता लाईटची अडचण आहे, अनेक ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत आणि MS Mahavitaran company सुद्धा त्याच्या बाबतीत सतर्क आहे आणि औषधाचे सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कॅम्प आहेत, गावातील लोक ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी स्थानिक डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, औषध गोळ्या ठेवलेल्या आहेत, त्या सर्व सोयी करण्याचा प्रयत्न आला. किंबहुना डोळे तपासण्याच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. अनेकांचे डोळे असतील, त्यांचे ऑपरेशन करायचे असतील, हे सुद्धा सूचना दिल्या आहेत. याच्यामुळे आरोग्य सुद्धा सर्वांचं सुरक्षित राहावं याची सुद्धा शासन प्रशासन काळजी घेत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, आज आपण आहेरवाडीमध्ये पूरग्रस्त ठेवलेले आहात, असे दक्षिणमध्ये कोणकोणत्या गावांमध्ये आपण प्रशासनाच्या वतीने तयारी करण्यात आली आहे?
जवळपास मोठ्या प्रमाणात आहे. मग ते पाकणीपासून ते कुडल संगम पर्यंत, फक्त हत्तरसंग कुडल नाही पण बऱ्याच गावाला ही बाधत झालेली आहे. म्हणजे एक एक गाव जवळपास 70% गावं बाहेर आल्यासारखी वाटते सीना नदीकडची.
Thank you. हे होते दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं आहे की नागरिकांना 2-3 दिवस येलो अलर्ट आहे सोलापूर शहराला आणि कोणतीही गावाकडे जाण्याची तयारी करू नये अशी विनंती.
सिंदखेड नागरिकाच्या वतीनं आहेरवाडीचे सरपंच असतील, कार्यकर्ते असतील,
ग्रामपंचायत आणि ग्राम
नाही
संस्था आधी घेतले बाबा.
आहेरवाडीच्या प्रत्येक नागरिकाचं मी मनापासून आभार मानतो. सिंदखेडच्या गावावर जे संकट आलं त्या संकटाला धावून जाऊन इथली शाळा असतील, इथले प्रत्येक जण आपल्या आपल्या परीनं झटून त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष करून दक्षिण तालुक्याचा एक सेवक म्हणून सुद्धा मी आहेरवाडीकरांचं मनापासून आभार मानतो. त्यांच्या ऋणात राहण्याचा भविष्यात सुद्धा प्रयत्न करतो. ग्रामपंचायतचं.
आणि शाळेचं सुद्धा मनापासून आभार मानतो. जनावरांच्या बाबतीमध्ये सातत्यानं प्रयत्नशील आहेत. स्थानिक लोकांनी सुद्धा, आहेरवाडीकरांनी सुद्धा स्वतःचा चारा दिलेला आहे. आणखीन सुद्धा मंद्रुप वगैरे ज्या ठिकाणी बाधित नाहीत गावं, त्या ठिकाणी चारा चारा गोळा करायचं चालू आहे. पण 100% आज संध्याकाळपर्यंत चाऱ्याची 100% सोय होईल.
हे होते दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, ज्यांनी जे पूरग्रस्तांना प्रशासनाचं काय नियोजन आहे हे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि आज आणि उद्यापर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि लवकरात लवकर पीक विमा शेतकऱ्यांकडे होणार आहे, अशी ग्वाही सुद्धा दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना दिलेली आहे.